आरोग्य. मग आपल्याला माती म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. आपण पिढीजात शेती करतायत. शेती करताना आपण ज्या मातीचं आरोग्य आपण खराब झाले असं म्हणताय, बरोबर आहे ना? वाटतंय का खराब झाल्यासारखं? उत्पादन खर्च वाढलाय का कमी होत चाललाय? वाढलाय. उत्पादन वाढतंय का कमी होतंय? बारकाईनं लक्ष द्या. गेल्या 10 वर्षामध्ये आपण शेती करत असताना आपलं कांदा पीक असेल, बटाटा पीक असेल, ऊस असेल किंवा इतर तरकारी भाजीपाला असेल, आपलं उत्पादन वाढत चाललंय का घटत चाललंय हे जर बारकाईनं जर सर्वे केला आपण तर आपलं उत्पादन कमी कमी होत चाललंय. सोयाबीनच्या बाबतीत पण तसंच आहे, तुमच्या कांद्याच्या बाबतीत पण तसंच आहे. मग आपण आपल्या जमिनीच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जमिनीचं आरोग्य जर चांगलं असेल तर आपल्याला तिथं उत्पादन घेताना प्रॉब्लेम येणार नाहीये. मग जमीन कशाला म्हणायचे, माती कशाला म्हणायचं हे जर आपल्याला माहीत असेल तर निश्चितच आपण एक चांगल्या प्रकारे काम करू शकतो. पृथ्वीवरच्या सर्वात वरचा थर बघा, माती कशाला म्हणतो आपण? पृथ्वीवरच्या सर्वात वरचा थर की ज्यामध्ये आपण पिकं घेतो, कशाच्या सहाय्याने? सूर्यप्रकाश, पाणी, खतं आणि माती या माध्यमाचा उपयोग करून आपण पिकं घेत असतो, याला आपण माती म्हणतो. परंतु चांगली माती कशाला म्हणायचंय हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, चांगली माती केव्हा होते? जेव्हा त्या मातीमध्ये 45% मूलद्रव्य असतील, 25% पाणी असन, 25% हवा असन आणि 5% सेंद्रिय पदार्थ असतील. आता या 5% सेंद्रिय पदार्थांचा जर बारकाईनं विचार जर केला आपण तर त्याच्यावर काम करणं आज गरजेचं आहे. कारण की सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीची तपासणी केली जर असेल किंवा धानुकामार्फत आपण तपासणी करू शकता. सेंद्रिय कर्ब बघा आपल्या जमिनीचा किती आहे. सगळा खेळ या सेंद्रिय कर्बावर आहे, या 5%वर आहे आणि आपण या 5%कडे अजिबात लक्ष देत नाहीये. या 5%मध्ये वर्गीकरण जर परत करायचं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये ह्युमस म्हणजे अर्धवट कुजलेलं सेंद्रिय पदार्थ याचा समावेश होतो, तो 80% आहे. त्यानंतर आपल्या पिकांची मुळं आहेत, मुळं पालापाचोळा आहेत, याचा 10% आणि जमिनीमध्ये असणारे जीवाणू आहेत, जीव आहेत, याचा 10%. म्हणजे बघा 80 10 10 100% होतात. याच्यावर आपण बारकाईने जर काम केलं तर जमिनीचं आरोग्य सुधारणार आहे. परंतु आजची जर परिस्थिती बघितली आपण तर 25% पाणी नाही, आज जमिनीमध्ये 60-65% पाणी आहे.
हवा खेळती नाहीये. मूलद्रव्यांचा काय अतिवापर झालाय बघा, बारकाईने विचार करा. आणि सेंद्रिय कर्ब आपल्या राज्याचा जर विचार केला तर 0.3 ते 0.4 दरम्यान आहे. आपल्या जुन्नर खेड मावळचा जर विचार केला तर 0.4 0.5 पर्यंत आहे. मग असा जर सेंद्रिय कर्ब कमी कमी होत जर गेला आणि टेम्परेचर जर असंच वाढत राहिलं तर एक दिवस असा येऊ शकतो की आपल्या जमिनीमधून उत्पादन मिळणार नाही. त्याच्यासाठी आपण जमिनीवर पण काम करणं गरजेचं आहे. रसायनांचा वापर किती करायचा आहे तो माती परीक्षणानुसार करणं गरजेचं आहे. तिच्या आरोग्यानुसार आपण काम करणं गरजेचं आहे. तिचं आरोग्य तपासणं गरजेचं आहे. तिचं जर आरोग्य आपण तपासलं तर सेंद्रिय खतांचा वापर किती करायचा आहे, रसायनांचा वापर किती करायचा आहे, जीवाणू खतांचा वापर किती करायचा आहे, ह्या गोष्टींची ज्यावेळेस सांगड असेल त्यावेळेस आपल्याला रसायनांचा वापर मर्यादेमध्ये करता येणार आहे. नाही तर आता काय झाले बघा, आपण दिवसातून 2 वेळेस फवारणी घेत आहेत, पाऊस पडला तर 3 वेळेस घेत आहेत. द्राक्षवाले किती वेळेस घेतात त्याचा बारकाईनं विचार करा. सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत स्प्रेइंगच चालू असतं. मग उत्पादन खर्च किती झालाय, उत्पादन खर्च किती येतोय, इकडे जर बारकाईने जर लक्ष केलं तर आपला ताळमेळ बसत नाही. उत्पादन खर्च वाढलाय, उत्पादन घटलंय आणि